नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक एकतीस यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल एकाने सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, कोणत्या कालखंडाला भारतीय इतिहासाचे सुवर्णयुग असे म्हणतात? कोणत्या कालखंडाला भारतीय इतिहासाचे सुवर्णयुग असे म्हटले जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गुप्त कालखंड. यांना काय मित्रांनो काय म्हटले जाते? सुवर्णयुग असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, कोणत्या ऑलिम्पिक खेळामध्ये मिल्खा सिंगने चारशे मीटरच्या धावपट्टीमध्ये अंतिम फेरीमध्ये चौथे स्थान मिळवलेले होते? कोणत्या ऑलिम्पिक खेळामध्ये मिल्खा सिंगने चारशे मीटरच्या धावपट्टीमध्ये अंतिम फेरीमध्ये चौथे स्थान मिळवले होते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे रोम ऑलिम्पिक खेळ. काय मित्रांनो? रोम ऑलिम्पिक खेळामध्ये मिल्खा सिंगने चारशे मीटरमध्ये चौथे स्थान मिळवले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, खालपैकी कोणत्या राज्यामध्ये राज्यात भारतीय प्रमुख भूभाग असलेला सर्वात लांब समुद्र किनारा आहे? खालपैकी कोणत्या राज्यात भारतीय प्रमुख भूभाग असलेला सर्वात लांब समुद्र किनारा लाभलेला आहे? म्हणजे म्हणजे कोणत्या राज्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला म्हणजे राज्य आहे, हे आपल्याला सांगायचे आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गुजरात हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, एकोणीसशे एकतीसमध्ये कराचीत झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? एकोणीसशे एकतीसमध्ये कराचीत झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, एस टी टी पी मधील पीचा अर्थ काय आहे? एस टी टी पी म्हणजे पीचा अर्थ आपल्याला नेमका सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे प्रोटोकॉल. पीचा अर्थ काय मित्रांनो? प्रोटोकॉल हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, खालपैकी कोणत्या गोष्टीचा संगणकाच्या सामान्य कार्यक्षमतेवर परिणाम होत नाही? खालपैकी कोणत्या गोष्टीचा संगणकाच्या सामान्य कार्यक्षमतेवर परिणाम होत नाही? बघा प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे रॅमची क्षमतेवर कोणताही परिणाम होत नाही. एक नंबर आहे हार्ड डिस्कची गती, या यावर पण परिणाम होतो. सी पी यूवर पण यावर यावर पण परिणाम होतो. ग्राफिक कार्ड याची जी क्षमता जी आहे याच्यावर पण परिणाम होऊ शकतो आणि रॅम ही याच्यावर कोणताही परिणाम होत नाही. म्हणून ऑप्शन क्रमांक चार उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक सात मित्रांनो, खालपैकी कोणती जोडी योग्य नाही? बघा, खालपैकी कोणती जोडी ही योग्य नाही? या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिले आहेत. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गोवर जीवाणू ही काय मित्रांनो, ही जोडी योग्य नाही. पहिले एक नंबर आहे विषमज्वर विषाणू, हे बरोबर आहे. दोन नंबर आहे हिवताप प्रोटोझोआ, दो हे पण बरोबर आहे मित्रांनो. आणि तीन नंबर आहे धनुर्वात जीवाणू, ही पण बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार उत्तर आपलं योग्य राहील. गोवर आणि जीवाणू हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, ब्रेन प्रणाली वर आधारित आहे. ब्रेल सॉरी ब्रेल आहे का मित्रांनो, ब्रेल प्रणाली वर आधारित आहे. काय बघा आधारित? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे टिपके. काय मित्रांनो, टिपके हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिणाऱ्या घटना समितीची स्थापना डॅश डॅश अंतर्गत केली गेलेली आहे. स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिणाऱ्या घटना समितीची स्थापना म्हणजे डॅश डॅश अंतर्गत केलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कॅबिनेट मिशन योजना एकोणीसशे सेहेचाळीसनुसार ही घटना समिती स्थापन केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, दांडी यात्रेचे यात्रेसोबत कोणते आंदोलन सुरू झाले होते? दांडी यात्रेसोबत म्हणजे दांडी यात्रेसोबत कोणते आंदोलन हे सुरू झालेले होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सविनय कायदेभंग चळवळ. हे काय मित्रांनो, दांडी यात्रेसोबत हे आंदोलन सुरू झाले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, कुचिपुडी या भारतीय शास्त्रीय नृत्य प्र नृत्य प्रकाराची उत्पत्ती कोणत्या राज्यामध्ये झालेली आहे? कुचिपुडी या भारतीय शास्त्रीय नृत्य प्रकाराची उत्पत्ती ही कोणत्या राज्यामध्ये झालेली आहे? प्रश्न हा पण खूप वेळेस तुम्हाला रिपीट झालेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आंध्र प्रदेश हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, खालपैकी भारतातील पहिल्या प्रादेशिक वर्तमानपत्राचे नाव काय आहे ते आपल्याला सांगायचे आहे. खालपैकी भारतातील पहिल्या प्रादेशिक वर्तमानपत्राचे आपल्याला नाव सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे समाचार दर्पण. काय मित्रांनो, समाचार दर्पण हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, दिल्लीमधील इंडिया गेटची वास्तुरचना कोणी केली होती? दिल्लीमधील इंडिया गेटची वास्तुरचना ही कोणी केली होती?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एडविन ल्युटेन्स. काय मित्रांनो? एडविन ल्युटेन्स यांनी दिल्लीमधील इंडिया गेटची वास्तुरचनाही केली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, ज्याप्रमाणे दुसरी संज्ञा पहिल्या संज्ञेशी संबंधित आहे त्याचप्रमाणे तिसरी संज्ञा संबंधित असलेला पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ज्याप्रमाणे दुसरी संज्ञा पहिल्या संज्ञेशी संबंधित आहे त्याचप्रमाणे तिसरी संज्ञा म्हणजे कोणता संज्ञेशी संबंधित आहे असा प्रश्न आहे मित्रांनो. बघा इथं पर्याय दिले आहे तुम्हाला, म्हणजे ऑप्शन दिले आहे गूळ, साखर आणि मिरीची काय येते मित्रांनो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मिरची येते. काय मित्रांनो? मिरची. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, भारत सरकारने पद्मविभूषण आणि भारतरत्न हे दोन्ही नागरी पुरस्कार केव्हा सुरू केले आहेत? भारत सरकारने पद्मविभूषण आणि भारतरत्न रत्न हे दोन्ही पुरस्कार हे केव्हा सुरू केलेले आहेत? बघा प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे चोपन्न साली हे दोन्ही पुरस्कार हे जाहीर केले आहेत. कोणता कोणता मित्रांनो? पद्मविभूषण आणि भारतरत्न पुरस्कार हे एकोणीसशे चोपन्न साली हे सुरू केलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेच्या युनोची युनो स्थापनेवेळी सदस्य देश किती होते? बघा प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेच्या युनो स्थापनेवेळी सदस्य म्हणजे देश किती होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकावन्न देश हे सदस्य होते. कशाचे होते मित्रांनो? युनोचे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी ब्रिटिश भारताचे व्हाईसरॉय कोण होते? एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी ब्रिटिश भारताचे व्हाईसरॉय कोण होते? बघा प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे लॉर्ड माउंटबेटन. हे काय होते मित्रांनो? एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य भारताचे ब्रिटिश भारताचे व्हाईसरॉय होते. कोण होते? लॉर्ड माउंटबेटन. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, कुतुब मिनारचे बांधकाम कोणी पूर्ण केले होते? कुतुबी कुतुब मिनारचे बांधकाम हे कोणी पूर्ण केले होते? बघा हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे फिरोज शाह तुगलक यांनी कुतुब मिनारचे बांधकाम हे पूर्ण केले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, सरकारने एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये किती प्रमुख बँकेचे राष्ट्रीयकरण केले होते? सरकारने एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये किती प्रमुख बँकेचे राष्ट्रीयकरण केले होते?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण केले होते. कधी केले होते मित्रांनो? एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, एकात्मिक बाल संरक्षण आयोग कोणत्या वर्षी सुरू केलेली योजना आहे? एकात्मिक बाल संरक्षण आयोग सॉरी योजना कोणत्या वर्षी सुरू केला केलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोन हजार नऊ ते दोन हजार दहा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, भारतीय राज्यघटना कोणत्या वर्षी लागू झालेली आहे? भारतीय राज्यघटना कोणत्या वर्षी लागू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे पन्नास रोजी ही भारतीय राज्यघटना लागू झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, भारताच्या राष्ट्रपतींना शपथ कोण देतो? भारताच्या राष्ट्रपतींना शपथ कोण देत असतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे भारताचे मुख्य न्यायमूर्ती हे हे राष्ट्रपतीला शपथ देत असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, तारपा उत्सव पुढीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये साजरा केला जातो? तारपा उत्सव पुढीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दादरा आणि नगर हवेली या ठिकाणी तारपा हा उत्सव साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, जन्माच्या वेळी अर्भकाच्या शरीरात अंदाजे किती हाडे असतात? जन्माच्या वेळी अर्भकाच्या शरीरात अंदाजे किती हाडे असतात? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तीनशे हाडे असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, पुढीलपैकी कोणता किल्ला तामिळनाडूमध्ये आहे? पुढीलपैकी कोणता किल्ला हा तामिळनाडूमध्ये आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मनोरा किल्ला. काय मित्रांनो? मनोरा किल्ला हा कुठं आहे मित्रांनो? तामिळनाडू या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, महिला एकेरी Olympic open T twenty tennis स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? महिला एकेरी Austrian open T twenty tennis स्पर्धा ही कोणी जिंकलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सोफिया केनिन हिने जिंकलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, खालीलपैकी कोणाकडे लोकसभेचे सर्वाधिकार असतात? पुढील खालीलपैकी कोणाकडे लोकसभेचे सर्व अधिकार असतात? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सभापतीकडे सर्व अधिकार असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, भारतीय हवाई दलाची स्थापना कधी झाली आहे? भारतीय हवाई दलाची स्थापना ही कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस साली भारतीय हवाई दलाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे मित्रांनो, भारताच्या डॅडॅसचा एकमेव राज्यात संगई हरण आढळते. भारताच्या डॅडॅसच्या एकमेव राज्यामध्ये संगई हरण आढळते. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मणिपूर या ठिकाणी संगई हरणे आढळतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, निसर्गात आढळणाऱ्या धातूच्या संयुगाला काय म्हणतात? निसर्गात आढळणाऱ्या धातूच्या संयुगाला काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे खनिज असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, पहिल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप कोणी जिंकलेला आहे? पहिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप कोणी जिंकलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे भारत देशाने जिंकलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, बी थ्री जीवनसत्वाचे रासायनिक नाव काय आहे? बी थ्री जीवनसत्वाचे रासायनिक नाव आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नायसिन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, ब्रह्मपुत्रा नदीला बांगलादेशात डॅडॅश या नावाने ओळखले जाते. ब्रह्मपुत्र नदीला बांगलादेशामध्ये डॅडॅश या नावाने ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे जमुना या नावाने बांगलादेशमध्ये ओळखली जाणारी ब्रह्मपुत्रा नदी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, कबड्डीचा पहिला विश्वचषक कधी खेळला गेलेला आहे? कबड्डीचा पहिला विश्वचषक हा कधी खेळला गेलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दोन हजार चार साली हा कबड्डीचा पहिला विश्वचषक हा खेळला गेलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, एक शिंगी गेंडा कोणत्या राज्यामध्ये आढळतो? एक शिंगी गेंडा हा कोणत्या राज्यामध्ये आढळणारा प्राणी आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आसाम या राज्यामध्ये एक शिंगी गेंडा हा आढळतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, द्विगृही विधिमंडळ खालीलपैकी कोठे नाही? बघा प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो, द्विगृही विधिमंडळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे उत्तराखंड या ठिकाणी नाही, म्हणजे कर्नाटक या ठिकाणी आहे, उत्तर प्रदेशमध्ये पण आहे आणि तेलंगणा पण आहे, पण उत्तराखंडमध्ये नाही. म्हणजे आपलं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन तीन हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोण? ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोण आहे बघा. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कार्बोदके हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, टी सी एसची स्थापना केव्हा झालेली आहे? टी सी एसची स्थापना कधी झालेली आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे अडुसष्ट साली टी सी एसची स्थापना झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना केव्हा झालेली आहे? भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना कधी म्हणजे केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे पन्नास साली कबड्डी सॉरी भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, चाणक्य यांनी आपल्या संकल्पना कोणत्या ग्रंथात मांडल्या आहे? चाणक्य यांनी आपल्या संकल्पना कोणत्या ग्रंथामध्ये मांडलेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अर्थशास्त्र यामध्ये चाणक्य यांनी आपल्या संकल्पना हे या ग्रंथामध्ये म्हणजे अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये मांडलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.